संभाजीनगरमध्ये 70% शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. नोव्हेंबर 2023 मधल्या पीक विम्याचे दावे फेटाळण्यात आलेत. कृषी आयुक्तांनी पीक विमा कंपनीला जाब विचारला आणि पीक विम्याचं वास्तव Zee 24 तासवर मांडण्यात आले. संध्याकाळपर्यंत उत्तर न दिल्यास शासनाकडे तक्रार केली जाणार आहे. राज्यभरातले पीक विम्याच्या अनेक तक्रारी येत आहेत आणि सरकारच्या पीक विम्याबाबतच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
4,51,000 एवढ्या सूचना विविध कारणं देऊन फेटाळलेल्या आहेत. पण ती नेमकी कारणं काय आहेत ही कंपनी मागच्या 8 दिवसापासून आपण प्रयत्न करतोय, पण त्यांच्याकडून विमा दावे फेटाळल्याची कारणं आपल्याला मिळत नाहीत. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यासाठी Cholamandalam MS general insurance company काम करते. त्याचे नॅशनल हेड आहेत श्री अभिजित नांदोडे म्हणून, त्यांच्याकडेही आपण ह्या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. त्यांनी आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे विमा दावे फेटाळल्याची कारणं डिटेल म्हणजे तालुकानिहाय, गावनिहाय, शेतकरीनिहाय देण्याचं आश्वस्त केलेलं आहे. जर त्यांनी 5 वाजेपर्यंत दिलं नाही तर माननीय जिल्हाधिकारी महोदय या जिल्हा कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या स्वाक्षरीनं त्या कंपनीची तक्रार आम्ही आयुक्त कृषी महोदय पुणे यांना करणार आहोत.
तर फेटाळण्याची कारणं आपण बघूयात. अतिवृष्टीबाबत शेतकऱ्यांनी विमा कंपन्यांना योग्य फॉर्मॅटमध्ये माहिती दिली नाही, त्यामुळे पीक विमा फेटाळण्यात आलाय. सोबतच विमा कंपनीच्या प्रत्यक्ष सर्वेक्षणानुसार विमा कंपनीला नुकसान आढळूनच आलं नाहीये. विमा कंपनीनं दिलेल्या मुदतीमध्ये शेतकऱ्यांनी कंपनीला कळवलं नाही, अशी अनेक कारणं या प्रकरणी सांगितली जात आहेत.
Zee 24 taas.